पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये पावसाची तुफान बॅटिंग. हिंजवडी फेज 2 मध्ये पावसामुळे पुन्हा साचलं पाणी, तर कोथरूडमध्ये ड्रेनेजचं पाणी थेट घरात शिरलं. रायगड जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. कुंडलिका आणि अंबा नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. प्रशासनाकडून शाळांना सुट्टी जाहीर. माऊलींच्या पालखीच्या प्रस्थानाच्या दिवशी प्रचंड पाऊस. इंद्रायणी दुथडी भरून दिंड्यांच्या प्रदक्षिणा मार्गात बदल. भरत गोगावले यांच्या कथित अघोरी पूजेच्या व्हिडिओवरून वादंग. अघोरी पूजेचे आरोप गोगावलेंनी फेटाळले. राज्याला काळीमा मंत्री तपासून घ्यावेत, संजय राऊतांची टीका. शिंदेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीसाठी मंत्री उदय सामंत यांचे प्रयत्न. शिंदे राज ठाकरेंना देणार स्नेहभोजनाचं निमंत्रण. शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे आज दोन स्वतंत्र कार्यक्रम. ठाकरेंच्या शिवसेनेकडून सायंकाळी षण्मुखानंद सभागृहात मेळावा. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा. सामनातून एकला चलोरेचे संकेत. शिंदेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिनी वरळीमध्ये मेळावा. मुंबईतील ठाकरेंचे काही माजी नगरसेवक शिंदे सेनेत प्रवेशाची शक्यता. महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार. बारामतीत पीडीसीसी बँक रात्री 12पर्यंत सुरू असल्याचा सहकार बचाव पॅनलचा आरोप. निवडणूक आयोगाकडे तक्रार. राजकारण तापलं. निलेश राणे आणि नितेश राणेंमध्ये ट्विटर वॉर. मित्रपक्षातील पदाधिकाऱ्याला धमकावणं योग्य नाही. नितेश राणेंचा एक्सपोस्टवरून निलेश राणेंना टोला.